नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संविधान सन्मान दिनानिमित्त राज्यघटनेच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आयोजन. अमरावती प्रतिनिधी. 26 नोव्हेंबर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा राज्यकारभार कसा चालवावा म्हणून भारतीय संविधानाची निर्मिती करण्यात आली. भारतीय संविधान तयार करण्यासाठी एकूण 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान देशाला अर्पित केले. भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच जगातील सर्वश्रेष्ठ समजल्या जाणाऱ्या भारतीय राज्यघटनेचे महत्त्व अधोरेखित करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती शहराच्या वतीने भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने इरविन चौक येथे स्थित मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण व अभिवादन करून संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. भारतीय संविधानाने देशाला स्वतंत्र, समता, बंधुत्व, न्याय ही लोकशाही मूल्ये बहाल केली असल्याने देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा प्रशांत डवरे मनोगत व्यक्त केले. संविधानप्रती जनजागृती करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने संविधान दिन साजरा होत असून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत संवैधानिक मूल्य व अधिकार पोहोचले पाहिजे. धन्यवाद. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.